सन्मान महिलांचा, जिजाऊ सावित्री रमाईच्या लेकींचा. आदेश बांदेकर सादर करीत आहेत मजेशीर खेळ, किस्से, गप्पा, गाणी यांचा धमाल संगीतमय स्पर्धात्मक चटपटीत प्रश्नोत्तरांचा आणि बक्षिसांची लयलूट असणारा कौटुंबिक कार्यक्रम. आयोजक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कर्जत खालापूर तालुका आणि समस्त शिवसैनिक. शनिवार दिनांक तीन फेब्रुवारी सायंकाळी चार वाजता. स्थळ पोलीस मैदान, कर्जत, जिल्हा रायगड. आपले आसन ॲडव्हान्स बुकिंग करण्यासाठी आपलं नाव आणि पत्ता हा शिवसेना कर्जतवरील व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. नऊ एक आठ सात नऊ तीन सात आठ चार सात पाच सात आठ चार दोन एक पाच दोन एक शून्य एक एक. स्वागतोत्सुक नितीन नंदकुमार सावंत, उपजिल्हा प्रमुख, कर्जत खालापूर विधानसभा, गटनेता नगरसेवक, कर्जत नगर परिषद.
करावं अशी विनंती आहे. तुम्हाला मिळावं अशी आमची इच्छा आहे. आणि दूरचित्र वाहिन्यांचे प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांचंही मनापासून स्वागत आहे. आजच्या या स्पर्धेचे रेफरी सुनील नांदे सर आणि आयोजन कमिटीचे मुख्य सदस्य वर्ष वंदनाताई मोरे यांच्या शुभ हस्ते देखील दीपप्रज्वलन या ठिकाणी जिल्हाध्यक्षा दीपिकाताई भंडारकर यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि
Sixty nine.
Final pose down. Music start. Relax. Back double bicep with cup. Next pose, abdominal with thigh muscle. Relax. Pose number eight, optional pose.
विजयी स्पर्धकांचं अभिनंदन आणि मान्यवरांच्या याला म्हणतात एकजूट. धन्यवाद. या क्रीडा रसिकांनी त्या टाळ्यांच्या गजरात स्वागत करा.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या.
Relax. Pose number two, side chest.
धन्यवाद.
बाजूला दादा, ए जगदीश बाजूला, इकडे समोर समोर.
टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे.